गेलो पळून गावातनं.
अच्छा, म्हणजे पळ पळून गेलात गावामधनं?
हा, शिक्षणाची म्हणजे आवडच नव्हती एवढी, त्यामुळे शिक्षण नाही करणार म्हणलंच काय ड्रायव्हरच होणार, कलेक्टर तर होणार नाही.
ओके. <laughs> हं, हं.
मग आम्ही ते तीन वर्ष ड्रायव्हर संग मार खाऊन काढली, त्यांनी काय हातात गाडी दिली नाही.
अच्छा.
मग साईडला बसून गाडी शिकलो आपण.
ओके.
शिकलो बी नाहीत म्हणजे एवढं बी वाईट झालं नाही किंवा आज आहे त्या ठिकाणी मला वाटतं मी समाधानी आहे.
हं, हं. Okay, okay. तर आपण आता आलेलो आहोत नसरापूरमध्ये आणि इथं आपण आलो होतो की ब- मासे वगैरे घर घेण्यासाठी आणि तेवढ्यातच आपल्याला थोडासा टाईम भेटला इथं, कारण इथं मासे धुण्याची प्रक्रिया सध्या चालू आहे इथं.
विचार. हां, हे आमचे.
आणि समोर आपले बसलेले आहेत पायके साहेब, ज्यांचा एक जवळजवळ बावीस ते तेवीस वर्ष अनुभव आहे ड्रायव्हरकीचा आणि त्यांच्या जीवनामध्ये काय चढ उतार आले, प त्यांनी हा ड्रायव्हरकी हे प्रोफेशनच का निवडलं, त्याच्या संबंधी आपण त्यांना काही प्रश्न विचारणार आहोत.
हां,
तर अं, नमस्कार अर्जुन पायके साहेब.
नमस्कार नमस्कार, बोला साहेब, बोला.
नमस्कार. तर तुमचं नाव पूर्ण सांगा आणि तुम्ही किती वर्षापासून ड्रायव्हर म्हणून काम करताय?
आता माझं नाव आहे अर्जुन निवृत्ती पायके, हे प्रॉपर बीड जिल्हा, आणि जवळजवळ तेवीस चोवीस वर्ष झालं ड्रायव्हिंग करतोय.
ओके. गाव? अच्छा. अच्छा. आणि
त्याच्यापैकी पुण्यातच बऱ्यापैकी ड्रायव्हिंग केलं आहे, बाहेर काय कमी केलेलं आहे आपण.
हं, अच्छा. हां.
बाकीचं काय आहे ते इथं कंपनीला ड्रायव्हिंग करतो.
म्हणजे तुमचं लहानपणीचं जीवन वगैरे कसं, तुम्ही इकडं कसं काय प्रवृत्त?
लहानपणी म्हणजे गावाकडेच लहानपण,
ओके, बीडमध्ये तुमचं छोटंसं गाव.
छोटंसं गाव आहे गावंदरा म्हणून.
ओके. ओके.
गावामध्ये माझ्या घरागणेश ड्रायव्हर, घरागणेश ड्रायव्हर असल्यासारख्या गावामध्ये माझ्या.
हां. ओके. मग तुम तुमची ओढ कशी काय तिकडं गेली की तुमची ड्रायव्हर म्हणून कसं काय, म्हणजे अं, घरची परिस्थिती म्हणा किंवा काय?
घरची परिस्थिती हालाकीची असल्यामुळं आणि त्यावेळेस आपल्या शि सोडून आम्ही पळून गेलो.
हं, ओके.
आणि कोल्हापूरला गेले, माझे एक मित्र होते रमेश म्हणून, त्यांचा धंदा व्यवसाय माशाचा होता त्यांच्या वडिलाचा.
ओके. अच्छा. ओके.
मग ते आणि मी आम्ही दोघं जणांनी मिळून गाव सोडलं.
दोघांनी, ते दोघंही एकाच दिवशी?
एकाच दिवशी पळून गेलो, एकाच दिवशी पळवलो.
ते कुठं, ते कोल्हापूरचे आणि तुम्ही इकडनं बीडमध्ये?
नाही नाही, तो कुठल्या गावचा होता प्रॉपर हे नाही सांगता येणार मला, पण तो आमच्या गावामध्ये माशाचा व्यवसाय करायचा.
हां. अच्छा.
मग त्यांची ना आमची मैत्री असल्यामुळं आम्ही गेलो दोघंजण मिळून पळून.
हं.
त्यांनी बी घरातनं पैसे उचाकले, आम्ही बी उचाकले.
ओके. पण पळून का गेलात तुम्ही, म्हणजे घरतून सपोर्ट?
मग घरातून जाऊ देत नव्हते ना असं, नाही तर ऊसतोडी करावं लागत होती.
ओके.
हां, मग गेलो आम्ही.
अच्छा. मग पळून जाऊन मग?
ड्रायव्हर झाल्याच्या नंतर बी ऊसतोडी केली आम्ही, पण ड्रायव्हर झालो आणि पुण्यात आलो, तिथून पुढं मग जीवन चालू झालं खरं.
हां. हं, हं. नाही, म्हणजे घरातून कितव्या वर्षी तुम्ही म्हणजे हा निर्णय घेतला की पळून तुम्ही गेलात, म्हणजे नाही का?
अठराव्या वर्षी, हां अठराव्या वर्षी
अठराव्या वर्षी. आणि अठरा वर्षापर्यंत तुम्ही काय म्हणजे करत होता त्याच्या पहिले?
हॉस्टेलला होतो.
ओके, हॉस्टेलला.
हां, हॉस्टेलला होतो, हॉस्टेलचं जीवन बघितलं.
ओके.
हालाकीचे दिवस असल्यामुळं आईवडिलांनी हॉस्टेलला टाकलेलं होतं.
अच्छा.
हां, पण ते काय लय अवघड परिस्थिती होती.
हां, हां, हां.
त्याच्यामध्ये होणार काय, त्यात आपण शिकणारे अति हुशार, हां, रात्रीचं पिक्चरला जाणार, कुटाने करणार.
हं, हं, हं. ओके. अच्छा. हं, हं, हं.
मग त्यापेक्षा आता आपलं दुसरं तर काही होणार नव्हतं.
हं. हं, हं, हं.
मी योग्य निवडलं किंवा ड्रायव्हर होऊ शकतो.
हं. पण ते अ, तुमच्या लहानपणीचा काही किस्सा वगैरे जे म्हणजे हॉस्टेलला असताना, म्हणजे
हां, हॉस्टेलला ते भूकंप झाला बघा, भूकंप भूकंप आपला भूकंप किलारीचा.
कधी? बहात्तरचा झाला होता तो.
नाही नाही किलारीचा किलारीचा आपला कितीचा, पंच्याण्णव चौऱ्याण्णव का त्र्याण्णवचा, हां असं काहीतरी होता.
किल्लारीचा का कितीचा? हां, त्र्याण्णव असेल वगैरे त्या. हां हां, तर त्याच्यामध्ये
भूकंपामध्ये आम्ही शाळेत होतो.
हम्म, हम्म, हम्म.
आम्हाला काय हॉस्टेलला अशा रूम द्यायचे, आज दहावीच्या वर्गात झोपा, आठवीच्या वर्गात झोपा.
ओके.
मग झोपलेले आम्ही टेबल लावून, पोरं गावात लिहून लय मारायची तिथली आडचे.
हम्म, हम्म. तुम्हाला?
हां, हॉस्टेलच्या पोरांना त्रास असायचा जास्त.
अच्छा. हां हां हां.
मग आपल्या भीतीपुढे टेबल लावून झोपलेले आम्ही. लागलं रात्रीचा टेबल आदळायला.
अच्छा.
मग आमच्यातला एक मित्र होता संजय सौंदरमूळ म्हणून, ते असं बाहेर आला, लाईट लागलेली होती आणि एक खांबाचा असं सावली पडलेली होती.
ओके. हां. अच्छा.
त्यानं काय म्हणायचं, ए पुढं जाऊ नका, इथं जमीन फाटली.
हां. <laughs>
मग शिक्षक आले, बाकीचं प्रोसिजर झालं, पण दिवस वाईट काढले.
हां. अच्छा. ओके.
मग ड्रायव्हर झालो तर आलो पुण्यात, आता चाललंय बऱ्यापैकी.
हम्म. नाही नाही, ठीक आहे. पण ते त्याच्यानंतर जी तुमची लाईफ होती, म्हणजे ते ज्या हॉस्टेलमधली, त्याच्यामध्ये तुम्ही क- तुमच्या काही गमती जमती असतील त्याच्यामध्ये तुम्ही काय करामध्ये?
हां, अहो गमती भरपूर आता ते सांगायसारख्या सुद्धा नाही तर अशा गमतीत मित्रमंडळ भरपूर होतं.
हां. ओके. नाही नाही. ओके, म्हणजे तुम्ही क्लास वगैरे असं अटेंड नाही केला असं?
नाही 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 आमच्याकडे एक सर होते, शेख सर म्हणून.
हां.
ते मॅट्रिकला समजा एखाद्या विद्यार्थ्याला त्यांनी ते दोन ते तीन वेळा मारलं तर तो विद्यार्थी पासच होत नसं, किती हुशार असू द्या.
हम्म. अच्छा. हां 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 हां.
एक म्हणजे हे होतं.
हां.
आणि आम्ही अभ्यास करायचो नाही असं नाही, पण त्या लायकीचा करत नव्हतो की पास व्हायच्या लायकीचा, जमतच नव्हतं.
हम्म. अच्छा अच्छा. हम्म, हम्म, हम्म.
गावातूनच शाळेतून आपली सुरुवात तशी होती.
अच्छा, म्हणजे एक अ, हम्म.
पण एक आईवडिलांची जिद्द होती वा मुलं शिकवायची, त्यांनी शिकवलं, आपण त्या हिशोबाने शिकलो नाहीत, पण शिक
ओके. हम्म. पण अ, ठीक आहे, म्हणजे तुम्ही एक अठरा वर्षी घरातून ब- गेलात, पण त्याच्यानंतर पुढं कुठे गेलात तुम्ही नक्की?
आम्ही गेलो गावातून निघालो बा.
हां.
आमच्या इथं असते ज्योतिबाची यात्रा, यात्रेतनं निघालो दोघं जण मित्र मित्र, तिथून गेलो बीडला, बीडहून येरमाळा, येरमाळ्याहून सोलापूर आणि सोलापूरहून कोल्हापूर.
ओके. हम्म. हां. ओके. हम्म. ओके.
माहितीसुद्धा नव्हतं आम्हाला कोल्हापूरला कसं जायचं.
अच्छा.
तिथं गेल्यानंतर एक चौगुले सुभाष चौगुले म्हणून गाडी मालक होते, त्यांचं ट्रान्सपोर्ट होतं ट्र ट्रेनिंग कंपनी म्हणून, ते कोकणामध्ये माल सप्लाय करायचे.
हां. हम्म. ओके.
त्यांच्याकडे आम्ही दोघंजण जाऊन कंडक्टर म्हणून काम बघितलं.
हां.
लागलो, जसं ज्या दिवशी लागलो त्या दिवसापासून तीन वर्षाचा आम्हा दोघांची बी भेट नव्हती, त्या मित्राची आणि माझी.
हम्म. अच्छा, मग ते वेगळीकडे आणि तुम्ही वेगळे.
ते वेगळीकडं आणि मी वेगळीकडं.
ओके.
मग त्याच्या वडिलांनी अगोदरच आणलं त्याला जाऊन, आमच्याला कोणालाच माहीत नव्हतं किंवा मी आहे किंवा नाही.
हम्म. हम्म. हम्म.
हां,
मग तुमच्या घरच्यांचं कॉन्टॅक्ट कसं झालं नंतर तुम्ही?
काय कॉन्टॅक्ट नव्हतं तेव्हा, काही फोन नव्हते.
ओके. मग ते घरच्यांनी टेन्शन नव्हतं का आलं तुम्ही गेल्यानंतर?
मग कसं काय येणार नाही, घरच्यांना टेन्शन येणार ना.
हां. मग त्यांनी काय केलं असेल ना त्याच्यानंतर?
काहीच हालचाल नाही, काय करणार, कुठे गेलंय पोरं गेलंय.
हां. हं, हं. मग त्याच्यानंतर?
तेव्हा कोणी एवढा विचार करत नव्हतो हो.
ओके.
कसं काय माहिती आहे का, एक तर भानगड अशी होती, एवढ्या लांब कोणाला काय माहीत नव्हतं.
हं. हं, हं, हं.
जाणारे लोक म्हणजे उस्तुडीवाले आमच्या तिकडे.
हं, हं, हं.
मग नंतर गाठी पडत राहिल्या, भेटी पडत राहिल्या, माहिती झालं की हाय म्हणून.
हं. ओके.
मग आलो नंतर गावी.
मग तुम्ही तिकडं कोल्हापूरला गेलात, तिथून तुम्ही म्हणजे एक ड्रायव्हरच्या सोबत जे असतं त्याची भूमिका तिथं तुम्ही ही केली.
हां हां
मग ते किती वर्षानंतर म्हणजे, आणि तिथं राहायचं खायचं कसं म्हणजे ते गाडीतच सगळं?
तीन वर्षानंतर. गाडीतच, गाडी संगच कार्यक्रम आमचा.
हां.
आम्हाला राहण्याचं आणि खाण्याचं रूमचं की ह्याचं काही संबंधच नाही.
काहीच विषय नाही.
जे काय असेल तुमचं जीवन त्या काळामध्ये कसं होतं किन्नरकीच्या काळात ड्रायव्हरची अंडरपॅन्ट सगळं कंडक्टरला धुवायला लागायची.
हां. हं, हं. अच्छा, अच्छा, अच्छा.
ज्यावेळेस ड्रायव्हर जेवल तिथून पुढं कंडक्टरनं जेवायचं.
हां. ओके.
म्हणजे बरेचसे लोक असे जुन्या रूढीचे होते आणि त्या पद्धतीनुसार ते कंडक्टरला वाट वागवत होते.
हं. हं, हं, हं.
काही लोक चांगले पण होते, मग ते चांगल्या चांगली वागणूक पण द्यायचे.
हं, हं, हं.
पण काही लोक असे होते की नाही नाही कंडक्टर आम्ही हे केलं म्हणजे त्यांना ते करायलाच पाहिजे.
हं. ओके.
आम्ही जे दिवस काढलेत ते दिवस ह्या कंडक्टरनं काढले तरच तो परिपक्व ड्रायव्हर होईल.
ते ह्यानी केले काढलेच पाहिजे. ओके.
म्हणजे त्यांचा बी काही मुद्दा म्हणून करण्याचा हे नव्हता, पण बाबा आपण कसं झालो चांगले ड्रायव्हर ह्याने बी व्हायला पाहिजे.
हं, हं, हं. तसं ह्यानी बी व्हायला पाहिजे.
जर आपल्याकडे राहतोय का नाही, कारण काही वस्ताचं नाव निघत असतं तेव्हा कोण कसं काय.
ओके. हं. हं, हं, हं.
आता कसं पैलवानकीमध्ये हा पट्ट्या हा वाजतात तसं ते हे ड्रायव्हर चांगला, झिरो ॲक्सिडेंट, त्यानं कधी ॲक्सिडेंट केला नाही.
हं. हां, हां. बरोबर. हो, हो. हं, हं, हं. हं, हं, हं.
ह्या अशा गोष्टीमुळं मग ते पण हे करायचे. कधी कधी जेवण नाही भेटायचं.
हं.
हां हां
अच्छा, म्हणजे ग- गाडीवरती गेला.
त्या त्या काळामध्ये कधी कधी जेवण पण नाही भेटायचं.
हां. ओके.
सकाळी पिला चहा, संध्याकाळी चहावर किंवा नाश्त्यावर दिवस काढायचे.
हां. ओके. ओके.
म्हणजे टायमिंग असायची.
हं.
कोकणात आंबा असू द्या किंवा काही असू द्या, ते टायमिंगवरचे काही कामं होते ना, ते कामं आम्ही ते केलेले.
हं. हं. हं, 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 हं. केलेली तुम्ही.
ते
मग तीन वर्ष तुम्ही जवळ-जवळ अ, क- म्हणजे कंडक्टर म्हणून काम केलं.
किन्नर म्हणून कंडक्टर म्हणून काम केलं.
ओके. त्या ह्याच्यामध्ये म्हणजे ड्रायव्हरचं असं म्हणजे जे
हां, आपल्याला जरा बी सहकार्य लाभलं नाही ड्रायव्हरचं.
कुणाचंच? अच्छा.
हां, गाडी फक्त आपण साईडला बसून शिकलो.
अच्छा.
हां,
म्हणजे ड्रायव्हर कसं चालवतंय ते बघून तुम्ही शिकला.
बघून गाडी शिकलो आपण, आपल्याला शिकवलेली नाही गाडी.
हां. मग तीन वर वर्षानंतर तुम्ही शिकलाय.
शिकलो शिकलो तीन वर्षानंतर लायसन काढलं, चान्स घेतला.
ओके. मग हं, हं, हं.
आज ड्रायव्हिंग करतोय. आज पुण्यामध्ये जवळजवळ पंधरा वर्षाच्या पुढं झालं.
अच्छा. हं, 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 हं.
पुण्यामध्ये प्रॉपर पुण्यात ड्रायव्हिंग करतो त्याला, झिरो ऑक्सिजन.
तर ठीक आहे. आपण परत हो. परत आपण त्याच ह्याला जाऊ की तुम्ही अठराव्या वर्षी घरातून गेलात आणि त्याच्यानंतर तीन वर्ष तुम्ही एक कंडक्टरची भूमिका बजावली.
हो
त्या तीन वर्षानंतर तुम्ही गाडी शिकलात.
हो.
मग पहिल्यांदा तुमचा प्रसंग सांगा की म्हणजे गाडी जेव्हा हातात घेतली त्याच्यातला एखादा प्रसंग की नक्की.
ते नागपूरला असताना मी काहीतरी चालू होतं, काय स्ट्राईक होतं कुठलं तरी चालू, आणि ड्रायव्हर आमचे दारू पिऊन झोपले होते.
हं, हं. ओके. अच्छा.
मग नंबर आला, गाडीमध्ये पीक भरलेलं होतं. पीक पीक म्हणजे ते लोखंडाचे गोळे असतात, ते मी आम्ही गोव्यावरून भरून गेलो होतो आणि तिथं खाली करायचे होते गाडी.
अच्छा, अच्छा. ओके. हां. हं,
मला त्या गेटवरनं सांगितलं, बाबा गाडी खाली करून घ्या, नाही तर गाडी खाली होणार नाही.
हं. हं, हं, हं.
मग ती गाडी मी घेतली खाली करून.
हं.
ड्रायव्हर पिऊन कुठंतरी गेलेले होते.
अच्छा.
आल्यानंतर गाडी कोणी खाली केली?
हं,
मीच केली. तू कसं काय केलं न विचारता, म्हणून मारलं तिथं.
हं, हं.
हां, ड्रायव्हरनं मारलं, ड्रायव्हरनं मारलं.
ड्रायव्हरने तुम्हाला मारलं. ओके.
मारल्याच्यानंतर मग ते मला त्यानं येतावेळी भोकर नांदेडला सोडलं आणि तो निघून गेला.
हं, हं, हं.
मग तिथून मी मालकाकडे गेलो कोल्हापूरला.
ओके.
त्यांनी मग हिसाब बिसाब करून आम्हाला सांगितलं की बाबा आजपासून ह्याच्या संग तुम्ही जाऊ नका.
ओके.
मग ते आम्ही ड्रायव्हर सोडले.
हं.
आज ते कोल्हापुरात उजगावला राहतात.
ओके.
म्हणजे आज बी त्यांचं ना आपले चांगले संबंध ड्रायव्हरचे त्या.
हं, हं, हं.
पण
मग त्याच्यानंतर सोडल्यानंतर तुम्ही परत पुढचं काही नाही?
पैसे होते ना आमच्याकडे.
ओके.
त्यांनी पैसे आम्हाला म्हणजे हॉटेलवर त्यांना सिगरेटचा नाद होता लई, पाकिट आणण्यासाठीच पैसे दिलेले होते ना अगोदर.
हां, हां, हां.
माझ्याकडे पैसे, कुठलाही माणूस रिकामा राहत नाही गाडी धंद्यात.
हं. अच्छा, अच्छा, अच्छा.
हां, पैसे होतेच, पण त्यांनी ते परत मला पैसे देऊन पाठवलं होतं, कारण त्यांना मला सोडायचंच होतं.
हं, हं. हं, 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 हं.
ते जाम माल मारायचे लय.
ओके.
हां,
म्हणजे एक ड्रायव्हर गिरी आली म्हणल्यावर पिण्याचा प्रकार त्याच्यामध्ये आला थोडासा.
नाही नाही, असं सारे ड्रायव्हर नाहीत ना पित, असं काही नाही.
हं, नाही नाही, पण ते त्यावेळेस ओके.
नशा हे बघा, नशा हे का करतो ड्रायव्हर जास्त बाहेर?
हं.
परिवारापासून लांब राहतो.
ओके.
विशेषतः म्हणजे काय, परिवारापासून तो लांब राहतो, त्यामुळं सहजासहजी जास्त लोक नशेच्या आहारी जातात.
हं. मानसिक. अच्छा. मानसिकदृष्ट्या थोडंसं स्टेबल राहण्यासाठी.
हां, नाहीतर तुम्हाला सांगतो सारे ड्रायव्हर पेतात अशातली अशातला भाग नाही.
ओके. हं. हं.
आणि प्यायलाच पाहिजे असं बी काही नाही, असं बी काही नाही.
असं बी काय. हो.
फक्त होतंय काय की फॅमिलीपासून कायमच लांब.
हं. हं.
तुम्ही हाय कुठे फॅमिलीजवळ?
हं, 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 हं.
आज मुंबई, उद्या बँगलोर, परवा कलकत्ता, असं म्हणजे फिरायला लागतं.
बंगलोर इकडं तिकडं. ओके. हं.
जसा माल निघल त्या हिशोबाने तुमचा कार्यक्रम आहे.
हं, हं, हं. ओके. मग त्याच्यानंतर तीन वर्षानंतर तुम्ही तिथनं निघाला म्हणजे त्या मालकाकडनं.
हां,
त्याच्यानंतर पुढं कुठं जॉईन केलं तुम्ही नंतर त्याच्यानंतर?
परत असं ते काय आता परमनंट नोकरी नसतात.
ओके.
आपल्याला ज्याच्याकडे बरं वाटतंय त्याच्याकडे काम करायचं, इकडे दहा रुपये भेटतात ट्रकवर, त्याच मालकाकडे माणूस काम करतो.
हं. हं. हं.
ज्याच्याकडे भेटत नाही त्याला लगेच सोडणार.
हं.
असे बरेच मालकं झाले, बरेचसे लोक झाले.
ओके.
आता लॉकडाऊनमध्ये एक भेटले आम्हाला भाऊ केसरकर म्हणून कागलचे, त्यांनी दोन तीन वर्षे त्यांची गाडी चालवली आम्ही.
हं, हं. ओके.
छान मालक होते, त्यांनी आपल्याला सांभाळलं, आम्ही त्यांना सांभाळलं व्यवस्थित.
हां. हं.
जा तीन म्हणजे तीन वर्ष मी एकही दिवस लॉकडाऊनमध्ये बसून नाही, अजिबात नाही.
हं. हं.